Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला नगर परिषदेतर्फे हर घर तिरंगा अंतर्गत राखी बनवणे व रांगोळी स्पर्धेचे यशस्वी आयोजन. संपूर्ण देशभर दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने सांगोला नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत सांगोला नगर परिषदेमध्ये राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान एन यू एल एम विभागामार्फत बचत गटातील महिलांसाठी तिरंगा राखी बनवण्याच्या स्पर्धेसह विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत महिलांसह शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. स्पर्धेदरम्यान महिलांनी तिरंग्याच्या रंगावर आधारित आकर्षक आणि सर्जनशील राख्या तयार केल्या, तर रांगोळी स्पर्धेतील सहभागींनी तिरंगा राष्ट्रध्वज, देशभक्तीवर आधारित रांगोळी साकारल्या, ज्यामध्ये भारतीय राष्ट्रध्वजाचे प्रतीक असलेले केशरी, पांढरे आणि हिरवे रंग तसेच अशोक चक्र यांचा समावेश होता. या स्पर्धेचे उद्दिष्ट केवळ देशभक्तीचे वातावरण निर्माण करणे एवढेच नव्हते, तर स्थानिक बचत गटातील महिलांना व शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या कौशल्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे होते. स्पर्धेच्या विजेत्या महिला व शालेय विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच या बनवलेल्या राख्या सैनिकांना पाठवण्याची व्यवस्था डाक विभागाच्या सहकार्याने करण्यात आली. यावेळी सांगोला नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक श्री सचिन पाडे, पोस्ट ऑफिसचे पोस्ट मास्तर श्री हनुमंत निंबाळकर तसेच सांगोला नगर परिषदेचे अधिकारी श्री रोहित गाडे, श्रीमती अस्मिता निकम, श्रीमती प्रियांका पाटील, श्री प्रभाकर कांबळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री योगेश गंगाधरे इत्यादी कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. यासोबतच अभियानाच्या वेगवेगळ्या टप्प्यात दोन ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान सांगोला नगर परिषदेतर्फे तिरंगा पदयात्रा, तिरंगा बाईक रॅली आणि स्वच्छता मोहीम यांसारखे इतर उपक्रमही राबवले जाणार आहेत, ज्यामुळे शहरात तिरंगामय वातावरण निर्माण होईल.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.